माझ्या राज्यात मला खूप त्रास झाला, पण माझ्या राज्यात एक इमानदार पोरग एक ते जातीसाठी काम करते याचा मला स्वाभिमान आहे. छाती ठोकून सांगायला पाहिजे होतं त्यांना. कोणाला फुटत पण नाही, आम्हाला इकत बी नाही, काही डाव टाकले तर हटत नाही. माझं शरीर मला साथ देत नसून सुद्धा मी समाजासाठी एक इंच सुद्धा मागे सरकत नाही. हे गर्व पाहिजे होता त्यांना. ते डाव टाकायले, त्यांनी डाव टाकला की मी प्रति डाव टाकतो. ते मला हलकं घेत होते आधी, त्यांना वाटायचं हे काय करणार आहे, बसन उठून जाईल. एकदम हलक्यात घेतलं होतं त्यांनी मला. पण ज्यावेळेस माझ्या संग चर्चेला यायचं ना, मग कचका कळायचं त्यांना मला. तुम्ही बघा शोधून, एकदा मंत्री आलेला डबल माझ्याकडे चर्चेला आलेला नाही. आलाय का? माघारीच जाणार ते, नीट येतच नव्हता, आला की नीट जात नव्हता माघारी. कारण मी जातीबरोबर इमानदार होतो, मला माझ्या जातीला आरक्षण पाहिजे होतं. मी मोठा झालो असतो, माझ्या लेकरं सुखात राहिले असते, पण करोडो लेकरांचा मराठ्यांच्या वाटोळ करून ते पाप डोक्यावर घेऊन मी रस्त्यावर नव्हतं हिंडू शकत. म्हणून मी ती गद्दारी नाही करू शकत. मला काय दिलं नसतं त्यांनी, काही पण. नुसतं आत्ता बी म्हणून द्या मी अमुक अमुक, पळतच येते इथं ते दाखवू कुसळमध्ये आणून त्यांना, ते सगळ्या पक्षाचे त्यांना माहिती आहे फुटत नाही. मग शेवटी यासाठी नेमले त्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघं एकत्र होत्या, दोघं बी सगळ्यांनी टेबल वाजिले. एस I T ला मंजुरी दिली, दोघांनी टेबल वाजिले. त्यांना वाटलं ही साडेसाती मध्ये गेली की मराठे बरोबर एक झालेले विखुरले जाते. आणि त्यांचं स्वप्न होतं, शेवटचं सांगतो, त्यांचं स्वप्न होतं मराठी कधीच एक नाही होऊ द्यायचे आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवू द्यायचं. यांचं एवढं मोठं षडयंत्र होतं, मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण मिळालं की पोरं मराठ्याचे इतके हुशार आहेत, हे इतके पुढे जातील, आपला कार्यक्रमच लागत. त्यामुळे त्यांना मराठ्याला एक होऊ द्यायचं नव्हतं आणि आरक्षण पण मिळू द्यायचं नव्हतं. आणि मी तर असा घाट घातला होता, घेईन तर ओबीसीतच, म्हणून दहा टक्के आरक्षण दिल्यापासून त्यांचा माज जास्त लागलाय. ते मला शत्रू मानायला लागले आता. आता त्यांनी मला, मी माग पाठीमागच्या गावात सांगितलं, त्यांनी आता नवीन डाव आणलाय माझ्यावर. आता पुन्हा ते म्हणले हे असं ऐकत नाही ना, याच्या घरावर हल्ला करायचा. बघा यांचे विचार. आता माणसाचं काय असतं माहितीये का, कोणी पण असू दे, शेवटी लेकरात जपतो.
लेकरापेक्षा मोठं कोणी नाही असं म्हणतो. मला पक्की माहिती आहे, पण मी त्याची खात्री करतो, कारण मला कळाल्याशिवाय मी पक्का आरोप कधीच करत नाही. म्हणले याला जर मागं सरकायचं असेल तर याच्या घरावर हल्ला करा. मला हे कळालं की मी बायकोला, मी हॉस्पिटल होतो पाठीमागच्या पंधरा दिवसात, बायकोला बोलून घेतलं, सांगितलं मी मागं जातीसाठी सरकू शकत नाही, तुम्हाला लढता आलं तर लढा, सगळे मेले तरी मी जातीसाठी मागं नाही सरकू शकत. मला कळालेली माहिती शक्यतो खरी होती, कारण त्यांच्याच जवळचे माणसं मला सांगते काय काय होणार आहे, कधी काय होत आहे. कारण त्यांनी जरी मी काय करतो दिवसभर हे सरकारला माहित होतंय. याचा अर्थ असा आहे माझ्या जवळचे त्यांनी फोडलेले आहेत किंवा मॅनेज केलेत आमिष दाखवून, तेव्हा मी काय करतोय त्यांना माहित होतं. फडणवीस साहेब तुम्ही मॅनेज केले असतील, फोडले असतील, तुम्ही आमिष दाखवले असतील, पण मी इमानदारीच्या जोरावर तुमच्या आजूबाजूचे सगळे फोडलेले. तुम्ही रात्री काय करताय हे मला दीड ते दोनच घंट्यात माहित होत. आणि सगळ्यात जास्त त्यांना तीव्र राग आहे की मला सगळ्या दुनियाचं माहित होतंय, महा याला माहित होतं कसं, कारण मी जातीसाठी इमानदारीनं काम केलंय. त्यामुळे तुमच्या घरचा झाडून घेणारा असो किंवा I S दर्जाचा अधिकारी असो किंवा कोणत्या जाती धर्माचा तुमच्या बंगल्यावर येणारा माणूस असो, त्याला मी इमानदारीने जिंकलेलं आहे. मला दुसऱ्या दिवशी सकाळीच माहित होतं. एस I टीच्या टायमाला सुद्धा मला माहित झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं मला, माझं नाव सांगू नका म्हणे, मी त्यांना दैवत मानतो, पण माझी जात जागी झाली म्हणे, असा असा प्रकार करायला. त्यामुळे तुम्ही किती डाव टाकले मी हटत नाही. आता हे शेवटचा डाव की घरावर हल्ला करायचा. तू समोर ये रे, मग मी काय तुला दाखवतो. आडून कवर चालणार, घरावर हल्ले कर. पाठीमागं माझ्या गाडीच्या अंग गाडीवर सुद्धा टेम्पो घातले होते, तुम्हाला माहित आहेत का नाही मला माहित नाही, तरीही परतून लावले. जळगावच्या सभेत काय झालं, हिंगोलीच्या सभेत काय झालं हे मराठ्यांना माहित. आपल्या पोरांनी जागच्या जागेवर सगळे सुईला लावले. त्यांनी खूप डाव टाकले. याचं कारण एवढंच होतं, गोरगरीब मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे. काय केलं माझ्या मराठ्यांनी तुमचं? याच्यासाठी सत्तर वर्षापासून माझ्या बापदाद्याने तुम्हाला मोठं करून ठेवलं का? तुम्ही एवढे मोठे झालेत हे माझ्या बापदाद्या मराठ्यांच्या मताच्या जोरावरच झाला. आज आम्ही तुम्ही त्यांनाच मारायला निघाला. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, आज सावध राहा.
जात मरून देऊ नका, एकमेकाच्या मदतीला धावून जात जा. अजिबात कोणाला पाय लावायचा नाही, कोण लावला तर अजिबात मागे सरकायचा नाही. काय संबंध नाही, कोण काय आपल्याला शंभर रुपये तेलमीठ घेऊन देत नाही. आपल्याला रात्रंदिवस आपले कष्ट करून आपला संसार आपल्याला चालवावा लागतो आणि आपले लेकरं आपल्याला मोठे करावे लागते. कोणत्या नेत्याच्या आणि फेत्याची काय गरज नाही. जात संपली नाही पाहिजे. जातीच्या मदतीला धावत जा, एकमेकांना मतभेद सोडून द्या. जात जगली पाहिजे. बाकीच्यांनी त्यांच्या जाती जगवल्या. आपल्याला अडचणी होत्या, आपली जात त्यावेळेस एक नव्हती, आज आपली जाती एक आहे. आता आता काय भ्यायचा संबंध नाही कोणाला. आपल्याला काय दंगली नाही करायचे, पण छळ आणि अन्याय इथून पुढे सहन नाही करायचं. एकमेकाच्या मदतीला सगळ्यांनी धावून जायचं. इथं आपण विरोधक नाहीच आहेत, ते परत म्हणते यांचा आम्हाला विरोध. आपला जर कोणाला विरोध असता तर इतक्या वेळेस मंत्री आणि आमदार आणि खासदार झालेच नसते. आपण कधीच जातीवाद केलेला नाही. पण आपल्या लेकराला आरक्षण मिळायच्या टायमाला हे सगळे एक एकूण झाले, टोळ्याच्या टोळ्या एकत्र आल्या यांच्या, पण सगळ्या मोडून टाकल्या. आणि कधी यांचा डाव मी यशस्वी होऊ बी देणार नाही, किती एकत्र येऊ दे. फक्त तुम्ही एक जर फुटू देऊ नका. माझा जाताना तुम्हाला आव्हान, आता ते पुढचं कोणतं गाव आहे त्या गावात सगळे संध्याकाळी या सभेला, एक गैरहजर राहू नका. फोन लावून सांगा आसपासच्या गावाने सगळे त्या सभेच्या गावात यावं. जातीसाठी एकजूट दाखवत जा. तिथं आरक्षणाचा लढा आहे. जाताना माझी तुम्हाला या पवित्र मंदिराच्या परिसरात एक विनंती, ती मात्र तेवढी पार पाडा. ते उपोषण खूप केल्यामुळं माझं शरीर मला नाही साथ देत. मी तुमच्यात असेल नसेल मला नाही माहित, पण माझी जात लई दिवसांनी एकत्र झाली, तिला फुटून देऊ नका, ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. खूप दशकानंतर माझी जात एकत्र आली आणि जात एकत्र आल्यामुळं आपल्या लेकरांची खूप मोठाले कामं व्हायला लागले. आपल्या एकीची भीती सगळ्या देशभर पसरली. आपल्या लेकरांचे एका फोनवर कामं व्हायला लागले फक्त एकजुटीमुळे. माझी तुम्हाला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती, शेवटी शरीर आहे, मला माहित नाही मी असेल नसेल तुमच्यात, पण माझी जात आता फुटून देऊ नका. लई दिवसांनी एकत्र झाली, एवढी मात्र तुमच्या खांद्यावर जबाबदारी. ही जात वाचली पाहिजे, या जातीचे लेकरं मोठे झाले पाहिजे. आपल्या आईबापांना आपले लेकरं मोठे होण्याचं स्वप्न बघितलेलं आहे, ते आपल्याला पुरं करायचं. मला चालता पण येत नाही, मला त्या पायऱ्या सुद्धा चढता उतरताना त्रास होतो. मला डॉक्टरांनी सहा महिन्याचा आराम सांगितलेला आहे, तरी मी मागे सरकत नाही, कारण मला माहिती आहे, हीच योग्य वेळ आता समाजाला आरक्षण मिळवून देण्याची. आपण जर थोडं मागे सरकलो तर करोडो लेकरांचं वाटोळं होईल. त्यापेक्षा एक मेला तरी चालत, पण करोडो लेकरांचं कल्याण झालं पाहिजे, करोडो लेकरांच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे. माझं शेवटचं स्वप्न आहे आरक्षण देऊन मराठ्यांचे लेकरं मला अर्धिक अधिकारी झालेले बघायचे.
याच्यासाठी आपली जात फुटून देऊ नका. राजकारण करायला तुम्हाला खूप दिवस वेळ आहे. जातीच्या बाजूने वडा. राजकारणासाठी नेत्याचं ऐकून जातीचं वाटोळ होऊन देऊ नका. नेता कामाला नाही येणार, कधीच कामाला नाही येणार. तो त्याच्या स्वार्थ जिथं असेल तिथंच बघणार. त्यामुळे तुम्ही एकजूट राहा, एकजूट फुटू देऊ नका. आपल्या समाजासमोर नुसतं आरक्षण विषय नाही, आरक्षण विषय संपल्याच्या नंतर आपल्या लेकरासमोर अनेक संकट आहेत. ते संकट सुद्धा आपल्याला तोडायचे. लेकरं शाळेत जाताना सुद्धा तोडायचे. तुम्ही करा, मी एकटा असून सगळ्याच्या छाताडावर पाय दिला, तुम्ही सगळे राहिले ना, यांची वळवळच बंद करतो सगळे. मी खंबीर आहे तुमच्या मागं, काळजी करू नका. जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर आहे. कोणाच्या केशीला भ्यायचं नाही, कोणाच्या धमकीला भ्यायची काय गरज नाही. जात आणि आपले लेकरं मोठं करण्यासाठी एकत्र राहा, काय गरज नाही कोणाची. यांनी आतापर्यंत जे द्यायला पाहिजे होतं ते आपल्याला दिलेलं नाही. आपण लढून मिळवलंय. मला डॉक्टरांनी सांगितलं तू तर फिरूच नको आणि आमरण उपोषण तोंडावर शब्द सुद्धा आता आणू नको, तू एका दिवसात सुद्धा मरू शकतो. तरीही मी चार जूनला या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून पुन्हा आमरण उपोषण पुकारलंय. कारण मी मरायला नाही भेट. माझा समाज आणि समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजे, ह्यो पण माझा आहे आणि तो मी कडेला घालणार आहे. माझा या पवित्र मंडपात तुम्हाला शब्द आहे, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण देऊन त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय देऊ नका.